कधी विचार केला होता का, जीभ म्हणजे आपण त्याला टंग म्हणतो, तुमच्या शरीरामध्ये इतकी वेगवेगळी कामं करते, फंक्शन्स करते, कशी करते जीभ? बघा, एक ज्ञानेंद्रिय पण आहे आणि कर्मेंद्रिय पण आहे. असा एकमेव अवयव म्हणजे जीभ. रसनेंद्रिय आणि वाकेंद्रिय, चव घेणं आणि बोलणं, एकाची प्रवृत्ती बाहेरून आत स्वीकारण्याची तर एकाची आतून बाहेर पडण्याची. एकाच वेळी असं आत बाहेर काम करण्याचं सामर्थ्य असलेला द्वैत अवयव म्हणजे जीभ. 2. एकाच अवयवावर ताबा मिळवला तर ज्ञान आणि कर्म या उभय प्रवृत्तींना जिंकता येणं सहज शक्य आहे. असा एकमेवाद्वितीय अवयव म्हणजे जीभ. 3. सर्वात जास्त रक्तपुरवठा असणारा हा रसमय अवयव जीभ. तोंडात आलेला घास घोळवत घोळवत, इकडं तिकडं फिरवत फिरवत, बत्तीशीच्या ताब्यात देत देत, त्यांच्याकडून बारीक पीठ करून तयार लगद्याला आतमध्ये ढकलण्याचं महत्त्वाचं काम करणारा अवयव म्हणजे जीभ. 4. प्रत्येक पदार्थाची चव वेगवेगळ्या ठिकाणी वेगळेपणानं ओळखता येणारी ही आगळी वेगळी जीभ भातातून नजर चुकवून येणारा दगड शोधून काढतेच, पण डोळ्यांना सहजपणे न दिसणारा, अगदी दाताच्या फटीत लपून बसलेला केसही शोधून काढते. ही CIDची दृष्टी असलेला हा कलंदर अवयव म्हणजे जीभ. 5. सतत 32 दातांच्या संरक्षणात फिरणारा, पण चुकून मनात आणलं तर चुकीच्या क्षणी चुकीचा शब्द चुकीच्या व्यक्तीसमोर बोलून 32च्या 32 दात हातात काढून दाखवण्याचं सामर्थ्य असलेला एक चमत्कारिक अवयव म्हणजे जीभ. 6. बेधुंदपणे अखंड बडबडण्याचं प्रमुख काम करणारा आणि अन्नाला फावल्या वेळात पाठीमागं ढकलण्याचं काम करणारा, पण हे काम करताना कधीही न दिसणारा असा अवयव म्हणजे जीभ. दिसतो तो फक्त आकार असं म्हटल्यावर थोडाच वेळ दर्शन देणारा अवयव म्हणजे जीभ. काम करताना मात्र कधीही दिसत नाही असा नामानिराळा राहणारा हा बिलंदर अवयव जीभ.
7. दाताशी युती करत त थ द ध, ओठाशी युती करत प फ ब भ, दंतमुलाशी युती करत च छ ज झ, टाळूशी युती करत ट ठ ड ढ अशा अनेक युत्या युक्तीनं करत ध्वनी निर्मितीत सहाय्य करणारा युतीबाज अवयव म्हणजे जीभ. 8. पोटात काय चाललंय याची बित्तम बातमी बाहेर डॉक्टरांना दाखवणारा तोंडात बसवलेला पण पोटाचा जणू काही CCTVच असलेला एक अवलिया अवयव म्हणजे जीभ. 9. ओठाबाहेरच्या जगाला वेडावून दाखवून आपल्या आतल्या मनाचं तात्पुरतं का होईना समाधान करून देणारा हा एक हुशार अवयव म्हणजे जीभ. 10. ज्या एका अवयवाला ताब्यात ठेवलं तर 100 वर्षापर्यंत सहज जगता येईल अशी दिव्य अनुभूती देणारा एक योगी अवयव म्हणजे जीभ. आणि 11. आजारी पडेपर्यंत खाणाऱ्यांनी बरं होईपर्यंत उपवास करावा असा संयम शिकवणारा एकमेव अवयव म्हणजे जीभ. तर अशी ही जीभ. ओम जिभये नमः. या पोस्टचे संग्राहक विजय दत्तात्रय सुवर्णकार. आणि ही पोस्ट जीभ असल्यामुळंच आपल्यापर्यंत पोहोचवणं शक्य झालं दत्ता सरदेशमुख यांना. Mobile number 8329730186.